रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे विठ्ठलाचं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. घोर लागलाय जीवाला कधी पंढरी जाईन, घोर लागलाय जीवाला कधी पंढरी जाईन. माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन. हाती टाळ घेऊन मी पंढरी जाईन, पायी पायी चालताना विठ्ठल भजन गाईन. हाती टाळ घेऊन मी पंढरी जाईन, पायी पायी चालताना विठ्ठल भजन गाईन. विठू माऊलीच्या भजनात अबीर बुक्का मी वाहीन, विठू माऊलीच्या भजनात अबीर बुक्का मी वाहीन. माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन. घोर लागलाय जीवाला कधी पंढरी जाईन, घोर लागलाय जीवाला कधी पंढरी जाईन. माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन. एकादशीच्या दिवशी माझी ठरलेली वारी, पालखी घेऊन खांद्यावरी जाईन विठूच्या दरबारी. एकादशीच्या दिवशी माझी ठरलेली वारी, पालखी घेऊन खांद्यावरी जाईन विठूच्या दरबारी. माता ठेवून चरणावरी विठुरायाला म्हणवीन, माता ठेवून चरणावरी विठुरायाला म्हणवीन. माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन. घोर लागलाय जीवाला कधी पंढरी जाईन, घोर लागलाय जीवाला कधी पंढरी जाईन. माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन, डोळे भरून पाहीन. धन्यवाद.